ठाणे वागळे इस्टेट येथील कैलासनगर शिवसेना शाखेत जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्था तसेच शिवसेना वागळे महिला विभाग प्रमुख साक्षीताई पठाणे व शिवसेना उपविभाग प्रमुख संतोष पठाणे यांच्या पुढाकाराने कैलासनगर व आसपास राहणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. शिवसेना वागळे महिला विभाग प्रमुख साक्षीताई पठाणे व शिवसेना वागळे उपविभाग प्रमुख संतोष पठाणे यांच्या माध्यमातून नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी मोफत वह्या वाटप हा एक उपक्रम होता. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व शिवसेना उपनेते निलेश सांबरे आयोजित शिवसेना शाखेच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा उपक्रमाचा लाभ आपल्या परिसरातील मुलांना मिळायला हवा, त्यांची शैक्षणिक प्रगती कुठेही थांबता कामा नये हा हेतू डोळ्यासमोर ठेवून सदर उपक्रमाचे आयोजन संतोष पठाणे व साक्षीताई पठाणे यांच्या संकल्पनेतून करण्यात आला. सदर उपक्रमाचा लाभ परिसरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांनी यावेळी घेतला. मोफत वह्या वाटप कार्यक्रमाच्या वेळी कैलासनगर शाखेचे शाखाप्रमुख किसन वाळुंज, माजी नगरसेविका मनीषाताई कांबळे, शिवसेना वागळे उपविभाग प्रमुख सचिन कांबळे, महिला उपविभाग प्रमुख कलावती वाळुंज, जया साजन, शाखा प्रमुख दादा वैती, उपशाखा प्रमुख सचिन देशमुख, उपशाखा प्रमुख सचिव सवीन पाटील, कैलासनगर शिवसेना शाखा तसेच इतर पदाधिकारी, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी कैलासनगर शिवसेना शाखेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा पायंडा पाडून दिला. हे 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 वह्या वाटप प्रत्येक वर्षी होत असताना विभागातून आमचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विभागामध्ये या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या सहकार्याने या ठिकाणी या वह्या वाटपाचा कार्यक्रम होतो. या वह्या वाटपामध्ये आमच्या महिला विभाग प्रमुख साक्षीताई पटाणे आणि उपविभाग प्रमुख संतोष पटाणे यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमाला उपस्थिती आमचे सचिनदादा कांबळे, उपविभाग प्रमुख आणि नगरसेविका, माजी नगरसेविका मनीषाताई कांबळे याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या. हा कार्यक्रम खरोखरच होणं गरजेचं आहे, कारण ह्या विभागामध्ये झोपडपट्टी हा स्लम एरिया असल्या कारणाने या विभागामध्ये प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांना या 2-3 वह्या ज्या जातात, त्यामुळे त्यांचं खरोखरच खरोखरच अभिनंदन करण्यासारखं आहे या संस्थेचं, या जे जे हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचं. हा कार्यक्रम आयोजित करत असताना आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचं बारीक लक्ष असतं की विभागाविभागामध्ये गरजू विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचा लाभ झालाय की नाही आणि त्यांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम होत असतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचा लाडका भाऊ, आदरणीय आमचे नेते, आमचे आधारस्तंभ एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिजाऊ सामाजिक संघटना आमचे उपनेते निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्फत आज आमच्या कैलासनगर शिवसेना शाखेच्या वतीनं मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहिला असेल की आज एवढी मोठी गर्दी, भली मोठी रांगा इथे लागलेल्या आहेत. या वह्याचं किती महत्त्व आहे. आज एक एक वही म्हणजे मुलांना एक प्रोत्साहन देण्याचं चालू आहे. मुलांना आनंद होतोय की आम्हाला वह्या मिळतात आणि आम्ही काहीतरी आज मोठं होऊ. हा जो पायंडा आज आमचे स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांनी जो पायंडा घातला होता, तीच परंपरा आज ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि या सर्व माध्यमातून एकच ध्येय आहे की कुठंतरी शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्या भूमिकेतनं स्पष्ट होतं आणि आम्हाला सर्वांना समाजकारण करण्यासाठी आज शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि त्या माध्यमातून आज कैलासनगर शिवसेना शाखेच्या वतीनं आज ह्या जो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख साक्षी पठाणे, वावंत साहेब, इथे आलेल्या उपस्थित आमचे नगरसेविका मनीषाताई कांबळे, उपविभाग प्रमुख सचिन कांबळे व सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांनी जो भाग घेतलेला आहे, सहभाग घेतलेला आहे, मी त्यांचं सर्वांचं आभार आणि अभिनंदन करतो. जय हिंद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आताचे उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था व कैलास शिवसेना शाखा यांच्या विद्यमानाने जे आज वह्या वाटपांचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल मी आज ज्यांनी ज्यांनी यासाठी जे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे प्रयत्न करत होते ते संतोष प्रताप पठाणे व साक्षीताई पठाणे यांचं मी अभिनंदन करतो. आज या गरीब मुलांना ज्या वह्या वाटप होत आहे, त्यामुळे त्या मुलांचं मनोबल आणि अभ्यासाची आवड अजून त्यांना आवड, प्रोत्साहन प्रोत्साहन त्यांना मिळेल आणि त्यांच्यामध्ये सुद्धा प्रगती होईल. जे हे आज हा जो आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी हा पायंगडा पाडून दिला होता हा वह्या वाटपांचा, त्यांच्या काळामध्ये प्रत्येक शाखे शाखेमध्ये प्रत्येक ठिकाणी वह्या वाटप व्हायचं आणि तसंच आज एकनाथ शिंदे साहेब आमचे त्या पद्धतीने काम करत आहेत व त्या पद्धतीने आज सगळ्या शाखेमध्ये सुद्धा वह्या वाटपाचं काम चालू आहे. तसेच त्यासाठी मी आज ज्या जिजाऊ शिक्षण संस्था यांनी जे शिवसेना शाखा कैलासनगर जे आयोजन केलं आहे त्यांच्याबद्दल मी अभिनंदन करतो. तसेच आपले निलेशजी सांबरे उपनेते यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
मध्ये कैलाशनगर शाखा इथे मोफत वह्या वाटपचा प्रोग्राम आपण आयोजित केला आहे. हा जो प्रोग्राम आपण आयोजित केला आहे तो आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपनेते निलेश सांबरेजी यांची जी सामाजिक संस्था आहे जय जिजाऊ यांच्या मार्फत आपण घेत आहोत. आपलं उद्दिष्ट याच्या मागचं एकच आहे की गरजू मुलांना वह्या वाटप करतो आहे, त्यांच्यापर्यंत ती प्रत्येक गोष्ट जी ही संस्था पोचवते आहे, पोचवणार आहे, त्यांचा उद्देश आहे, ती आपण त्यांना माध्यम म्हणून त्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज आपले साहेब एकनाथ शिंदे साहेब हे लाडक्या बहिणी असू देत, लाडके भाऊ असू देत, लाडके शेतकरी असू देत, वरिष्ठ असू देत, सगळ्यांसाठी खंबीरपणे उभे उभे आहेत. त्यांच्याच कित्ता आम्ही म्हणजे गिरवत आहोत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचा फायदा आपल्याला निलेश सांबरेच्या जय जिजाऊ ही संस्था आहे त्यांच्यामार्फत आपण सामान्य वर्गापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यांच्या या संस्थेचे अजूनही काही उपक्रम आहेत जे महिलांसाठी आहेत आणि आमचा असा उद्देश आणि आमचा असा आम्ही असा विचार केलेला आहे की त्या सगळ्याच गोष्टी ज्या त्यांनी आम्हाला द्यायचं आहे महिलांना, महिलांपर्यंत त्यांना पोचवायच्या आहेत, त्या आम्ही आमच्या मार्फत, शिवसेना शाखामार्फत त्या गरीब महिलांपर्यंत त्या पोहोचवणार आहेत. त्या उपक्रमांचा त्यांना फायदा करून स्व इंडिपेंडंट बनवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आज बघा, कुठलंही कार्य असतं सामाजिक, हे एकट्याने होत नाही, त्याला सगळ्यांची मदत लागते आणि सगळ्यांचं साथ लागतं. तसंच तसं बघायला गेलं तर आता आमचे वरिष्ठ शाखा प्रमुख किसन वाळुंज साहेब, तसेच उपविभाग प्रमुख सचिन कांबळे साहेब, आपल्या नगरसेविका मनीषाताई, उपविभाग प्रमुख कलावतीताई, आपली शाखा प्रमुख जया साजन त्या कामात आहेत. पण सगळ्यांचाच असा हातभार त्याला लागलेला आहे आणि त्यामुळे हा प्रोग्राम यशस्वी होतोय आणि यशस्वी झाला आहे असं मी जाहीर करते की हा प्रोग्राम यशस्वी झाला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आपले उपनेते निलेश सांबरे यांच्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक महाराष्ट्र संस्था यांच्यातर्फे आपण हा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कैलासनगर शाखेत आयोजित केला आहे आणि आपला हा स्लम एरिया आहे आणि आपल्या इकडच्या मुलांना ह्याची गरज आहे. फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण वह्या वाटप करत आहोत आणि या वह्या वाटपाचा किती मुलांना फायदा होतो आपण ह्या गर्दीमधून आपल्याला जाणवत असेल. त्या गरजवंत मुलं आहेत ती आणि गरजवंत मुलांना हा वह्या वाटप करून त्यांना आपण प्रोत्साहन पण देत असतो की आपण पुढे वाटचाल चांगली करावी म्हणून, शैक्षणिक वाटचाल चांगली व्हावी त्यांची, ह्याच्यासाठी आपण हा प्रयत्न आणि हा उपक्रम योजला आहे. आणि जिजाऊ संस्था आहे त्यांच्यामार्फत हा उपक्रम केला आहे. त्यांचे आभार आणि धन्यवाद.